श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत ऑगस्ट हा संपूर्ण महिना वृषभ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या कामामध्ये यश आणि अपयश प्राप्त होणार आहे हे संपूर्ण जाणून घेताना आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची रास वृषभ आहे. अत्यंत हौशी, प्रेमळ, प्रत्येक गोष्टीमध्ये छंदिष्टपणे किंवा लहरीपणे ते गोष्ट हाताळणं, त्या गोष्टीमधला आनंद प्राप्त करून घेणं असा तुमचा थोडासा स्वभाव. आणि या महिन्यामध्ये या स्वभावामध्ये थोडासा तापटपणा येऊ शकतो. याचं कारण म्हणजे तुमच्या लग्नस्थानामध्ये मंगळदेवांची उपस्थिती. गुरुदेव लग्नस्थानात असताना तुम्हाला विशेष फळ मिळतं, ते म्हणजे संततीचं सौख्य, एक सौख्य आणि त्याचबरोबर तुमचा होणारा भाग्योदय. अत्यंत शुभ परिणामकारक फळ गुरुदेव तुम्हाला लग्नस्थानात राहून देत आहेत. परंतु मंगळदेव त्या ठिकाणी आलेले असले की मंगळदेव हे शुक्राच्या राशीत, शत्रू राशीत गेल्यामुळे तुम्हाला हे अशुभ फळ मिळू शकतं की तुमच्या रागावरचं नियंत्रण सुटू शकतं. त्यामुळे महत्त्वपूर्ण निर्णय घेताय, एखादा डिसिजन, एखादा महत्त्वपूर्ण निर्णय एखाद्या व्यक्तीबद्दल जो तुमच्या कुटुंबातील सदस्य आहे त्याच्याबद्दल घेताना, त्याला समजून सांगताना तुमचा रागावरचा ताबा सुटणार नाही एवढ्या एका गोष्टीची प्रकर्षाने काळजी घ्यायची आहे. स्थानात असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे राशीपत्रिकेतील चतुर्थातनं होत आहे, सिंह राशीतनं. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टींसाठी खर्च होईल हेही समजून घेणं गरजेचं आहे. धनसंचय कुठल्या गोष्टीसाठी होऊ शकतो किंवा धन खर्च कशासाठी होऊ शकतो हे पाहता तुम्हाला या संपूर्ण महिनाभर वाहन वास्तूचं सौख्य प्राप्त करून घेण्यासाठी या महिन्यात तुम्ही विशेष खर्च करा. तुमच्याकडनं खर्च होण्याचे योग या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. तृतीय स्थानाकडे वळूया. तृतीय स्थानावर आपण परिश्रम पराक्रम पाहतो. या ठिकाणी रविदेवांचं गोचर आहे सोळा तारखेपर्यंत. त्यामुळे विशेष तुम्हाला जर तुम्ही गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीला असाल, शिक्षक वृंद असाल तर तुम्हाला विशेष कष्ट पडू शकतात या महिन्यामध्ये. आणि त्याचबरोबर कला क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना थोडासा कामाचा लोड जास्त राहू शकतो आणि त्या माध्यमातून तुमच्या आरोग्याकडे तुम्ही विशेष लक्ष देणार नाही. या तक्रारी तुम्हाला सोळा तारखेपर्यंत प्रकर्षाने जाणवतील. तदनंतर मात्र अतिशय उत्तम प्रकारचे योग आहेत. त्याबरोबर मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करणारा वर्ग, युट्यूबर यांच्यासाठी हा महिना पर्वणी म्हणता येईल, उत्तम योग आहेत.
राशीपत्रिकेतील चौथ्या स्थानाकडे वळूयात. चौथ्या घरामध्ये असणारी सिंह सिंह रास, रविदेवांची रास आणि रविदेवांचं गोचर तृतीयातनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला वाहन वास्तूचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळेल, परंतु वाहन वास्तू खरेदी करताना या महिन्याच्या सोळा तारखेपर्यंत विशिष्ट कष्ट किंवा प्रयत्न करावे लागतील किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचं वाहन किंवा वास्तू घ्यावी या संदर्भात साशंक परिस्थिती निर्माण होऊ शकते. असे कुफळ तुम्हाला काही प्रमाणात या महिन्यात प्रकर्षाने प्राप्त होऊ शकतं. पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं हे पाचवं घर. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानातनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यासामधली एकाग्रता कमी होणं आणि अभ्यासातली एकसंघता कमी होणं आणि इतर काही गोष्टींमध्ये मन डायव्हर्ट होणं आणि त्या माध्यमातून अभ्यास कमी होणं असे काहीसे कुयोग येऊ शकतात. त्यामुळे विशेष तुम्ही काळजी घ्या. अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यासाठी दिलेले उपाय नक्की करून पहा. संततीचं सौख्य सुद्धा या संपूर्ण महिनाभर मध्यम स्वरूपामध्ये प्राप्त होऊ शकतं. याबरोबरच या स्थानावर आपण प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने या महिन्याचे सव्वीस तारखेनंतरचे योग उत्तम आहेत. तुम्हाला तुमचं प्रेम व्यक्त करायचं आहे, घरातल्या कुटुंबातील सदस्यांना व्यक्त करायचं असेल तर नक्की सव्वीस तारखेनंतर करा. तोपर्यंत मात्र तुम्ही या काही गोष्टींना हात घातला तर नक्कीच वादाचे प्रसंग तुम्हाला उभे राहिलेले दिसून येतील. याबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर हे तुम्हाला विशेष प्रकारे आजारपणाच्या तक्रारी कुठल्या असतील किंवा शत्रू त्रास आहे का, याबरोबरच खरेदी विक्रीचे व्यवसाय या सगळ्या गोष्टीतली माहिती देत असतं. सहाव्या घरामध्ये असणारी तूळ रास, शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गो शुक्रदेवांचं गोचर हे सिंह राशीतनं चतुर्थातनं होत आहे. त्यामुळं तुम्हाला विशेष प्रकारचं यश संपादन करून देणं, तुम्हाला खरेदी विक्रीच्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त करून देणं असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. आजारपणाच्या तक्रारी किरकोळ स्वरूपात नक्कीच राहतील. त्वचा लाल होणं, त्वचा विकार उद्भवणं किंवा पाण्याचं इन्फेक्शन होणं किंवा व्हायरल तापाच्या तक्रारी निर्माण होणं असे काहीसे आजारपण तुम्हाला या महिन्यात राहू शकेल. मोठ्या प्रमाणातील आजारपणाच्या तक्रारी नक्कीच नाहीत, परंतु किरकोळ प्रमाणाचे आजार तुम्हाला या महिन्यात सांगितल्याप्रमाणे दर्शवू शकतात. बरोबर सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे आपल्याला जोडीदाराचं सौख्य दर्शवतं, विवाह योग दर्शवतं. विवाह योग पाहिलं गेल्यास तुमच्या जन्मलग्न कुंडली प्रमाणे पाहणं अत्यंत गरजेचं ठरतं. त्यावरनं अचूक माहिती मिळू शकते. जसे जोडीदार कुठल्या दिशेचा मिळेल, किती अंतराचा मिळेल, कुठल्या क्षेत्रात कार्यरत असणारा मिळेल, या सगळ्या गोष्टीतली माहिती नक्कीच मिळू शकते. परंतु गोचर गुरुमुळे विवाह योग या वर्षी आहे का हे पाहता येतं. तर त्या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानावर गुरुदेवांची दृष्टी येत आहे. त्यामुळे विवाह योग या महिन्यामध्ये अतिशय उत्तम प्रकारचे आहेत, संकेत उत्तम मिळतील. विवाह कार्यासाठी तुमच्याकडनं जास्त प्रयत्न होऊ शकतील, तुमच्या कुटुंबियांकडनं जास्त प्रयत्न या महिन्यात होऊ शकतात. त्याचबरोबर वैवाहिक सौख्य उत्तम प्रकारचा मिळेल, भागीदारीच्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होईल. हे सुद्धा सुख तुम्हाला मंगळदेवांच्या कृपेने प्राप्त होणार आहे. मंगळदेव लग्नी आल्यामुळे तुमच्या कामाची गती वाढणार आहे. कामामध्ये तुम्हा तुमचा जो धीमेपणा असतो किंवा कमीपणाने हळुवारपणे काम करण्याची जी गती मंदावली गेली असेल तर ती गती आता वाढलेली नक्कीच दिसून येणार आहे. याबरोबर तुम्ही गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीला आहात तर तुम्हाला हा संपूर्ण काळ अतिशय उत्तम आहे नोकरीच्या बाबतीमध्ये. I T क्षेत्रामध्ये नोकरीला असाल तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ आहे. नवीन ठिकाणी एखाद्या जॉबसाठी प्रयत्न सुरू करायचे नक्की करा. परदेशात परराज्यात जाण्याचे योग सुद्धा तुम्हाला या संपूर्ण महिन्याभरात प्राप्त होत आहेत. या महिन्यात व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर कुंभ राशीचे शनी वक्री स्वरूपात आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला व्यवसायामध्ये तेजी प्राप्त करून देतील. लोखंड, काळ्या रंगाच्या सगळ्या वस्तू, कॉस्मेटिक, याबरोबरच हॉटेल व्यवसाय, किराणा माल, जनरल स्टोअर, मेडिकल स्टोअर या करणारे काम करणारे व्यक्तिवर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम लाभाची संधी प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची विशेष कृपा. लाभ उत्तम प्रकारचा होणार आहे या संपूर्ण महिनाभरामध्ये. फक्त संचयाकडे तो पैसा कमी प्रमाणात जाऊ शकतो, इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. वाहन वास्तूचे योग उत्तम प्रकारचे आहेत, त्यामुळे वास्तू वाहन खरेदी करण्यासाठी, व्यापार वाढवण्यासाठी या महिन्यात वारंवार तुमच्याकडनं खर्च होऊ शकतो, ती इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. शुभ संकेत त्या बाबतीत आहेत. तर आता आपण सगळ्यात महत्त्वाची आहे ती उपासना. उपासनेची जोड तुम्हाला शिक्षणासाठी द्यायची आहे, संतती सौख्यासाठी द्यायची आहे. मग ती उपासना कोणती करायची आहे? या संपूर्ण महिनाभर तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं वाचन संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचं आहे, रोज एकदा. याप्रमाणे तुम्ही संपूर्ण महिनाभर उपासनेत राहिला तर नक्कीच हा महिना तुम्हाला उत्तम जाणार आहे. आज आपण वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार याची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.